सरकारकडून नवीन घोषणा झालेली आहे. कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांना आता फार्मर I D नावानं एक ओळखपत्र दिलं जाणार आहे. म्हणजे त्या नुसतं ते ओळखपत्रच असणार नाही, तर त्याच्यामध्ये जर शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी जर वेगवेगळ्या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी ते ओळखपत्र असणं अनिवार्य असणार आहे, अशी घोषणा सरकारच्या वतीने केलेली आहे. आणि त्याच्यासाठी ॲग्रीस्टॅक नावाची एक फार्मर वेबसाईट पोर्टल सुरू केलेलं आहे. यापूर्वी अनेक शेतकऱ्यांसाठी योजना आलेल्या आहेत. रोज शेतकऱ्यांसाठी एक नवी योजना येते, मात्र प्रत्यक्षात हातात काहीच नाही. एकीकडे आमच्या शेतकऱ्यांच्या पोरांची लग्न होत नाहीत आणि दररोज नवीन बायकोची ऑफर येते, नवीन बायोडाटाची ऑफर येते, मात्र टोपल्यात आमच्या भाकरी नाही. गेल्या सत्तर वर्षापासून जी शेतकऱ्यांची अवस्था आहे ती बदलायला तयार नाही. आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आल्या. आता हे फार्मर I D किंवा शेतकऱ्यांसाठीचं जे काही ओळखपत्र आहे तर हे याचं नेमकं प्रयोजन कशासाठी आहे हे त्या सरकारलाच माहीत. आधारप्रमाणे एक युनिक आयडेंटिफिकेशन नंबर हा शेतकऱ्यांसाठी निर्माण केला जाणार आहे आणि त्याच्यामध्ये पीएम किसान सारख्या असतील, शेतकरी सन्मान योजनेसारख्या असतील किंवा इतर ज्या काही सरकारच्या शेतकऱ्यांसाठीच्या असलेल्या ज्या काही योजना आहेत तर त्या योजनाचा लाभ जर मिळवायचा असेल तर हे बंधनकारक आहे. पीक कर्ज माफ होणार असं सांगितलं गेलं, मात्र त्यांच्या नावावर अजूनही बँकेत कर्ज शिल्लक आहे. उलट नवीन नवीन नोटिसा शेतकऱ्यांना येत आहेत. काही दिवसांपूर्वी किसान क्रेडिट कार्ड नावाची योजना आली, त्याच्यामध्ये कमी व्याजदरात शेतकऱ्यांना पतमर्यादा पुरवठा केला जाईल. किती शेतकऱ्यांना या किसान क्रेडिट कार्ड योजनेचा लाभ मिळाला हा वेगळ्या संशोधनाचा विषय आहे. गावगाव ग्रामपंचायतमध्ये ई श्रम कार्ड नावाने कॅम्प लावले गेले, त्याचा नेमका शेतकऱ्यांना किंवा असंघटित कामगारांना काय फायदा झाला हाही वेगळ्या संशोधनाचा विषय आहे. ते काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांसाठी, सामान्य माणसांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या आरोग्य विमा योजना जाहीर झाल्या, <clears throat> मात्र त्याच्यातून प्रत्यक्ष खाजगी दवाखान्यामध्ये किती गर्दी आहे आणि या विमा योजनेचा किती लाभ मिळतो आणि दवाखान्याच्या खर्चापायी किती जण बर्बाद झाले हा वेगळा पुन्हा पीएचडी साठी चा विषय शोधता येईल. आता शेतकऱ्यांना ओळखपत्र दिलं जाणार आहे, पण प्रत्यक्षात शेतातली पिकं बुडतात, बँकेच्या नोटिसा येतात, वीज बिलं थकतात, कर्जमाफीची घोषणा होते, व्याजमाफीची घोषणा होते पीक कर्जासाठी, मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांना पीक कर्ज, व्याज ह्या गोष्टी मिळतात का हाही वेगळ्या चिंतनाचा विषय आहे.